इयत्ता सहावी, विषय-विज्ञान, घटक बारावा, साधी यंत्र. मुलांनो, खाली चित्रामध्ये काही कामे युक्तीने पूर्ण करण्यासाठी एक ठराविक साधन वापरलेले आहे. त्या साधनांची नावं सांगा आणि त्याचा उपयोग कसा होतो तेही सांगा. पहा, पहिल्या चित्रामध्ये मुलगा जो आहे तो एका पुलीचा वापर करून एक वस्तू वरती ओढत आहे. त्याच्यामुळे त्याला ही वस्तू वरती ओढणं सोपं जात आहे. दुसऱ्या चित्रामध्ये ओपनरच्या साहाय्याने बाटलीचं झाकण काढलं जात आहे. त्यामुळे बाटलीचं झाकण काढणे सहज सोपे होऊन जात आहे. त्याचबरोबर खालील चित्रामध्ये तराजू, त्यानंतर तर्फेचा वापर, गाडी म्हणजे राडारोडा नेण्यासाठी किंवा जे सी पीमध्ये पुलीचा वापर, स्क्रू, त्यानंतर शिडी यामध्ये तर्फेचा वापर या पद्धतीने याच्यामध्ये केलेला दिसत आहे. यंत्रे आता दैनंदिन जीवनामध्ये आपण कमी वेळेत कमी श्रमात अधिक काम करण्यासाठी आपण जी काही साधने वापरत असतो त्यांना यंत्र असे म्हणतात. साधी यंत्रे. आता साधी यंत्रांमध्ये एक किंवा दोनच भाग असतात आणि त्यांची रचना ही सोपी असते, त्यामुळे यांना साधी यंत्र असे म्हणतात. आता साधी यंत्र सहज हाताळता येतात, शिवाय ती बिघडण्याची किंवा खराब होण्याची शक्यताही खूप कमी असते. यासाठी साधे यंत्र आपण दैनंदिन जीवनामध्ये कायम वापरत असतो. त्यासाठी याची काही उदाहरणं समोर तुम्हाला दिलेली आहेत पहा, की याच्यामध्ये करवत आहे कापण्यासाठी, त्यानंतर आपण हा मासे पकडण्यासाठी हा गाळ गळ वापरला जातो, त्यानंतर स्क्रू, कुऱ्हाड, जे सी पी, त्याचबरोबर हे स्टेअरिंग वाहनांमध्ये वापरलं जात असतं. तर ही हा ढकलगाडी किंवा कचरा गाडी असंही त्याला म्हणतात. तर ही सगळी जी आहेत ती साध्या यंत्रांची उदाहरणे आहेत. आता बघा, इथे खाली चित्रामध्ये तुम्हाला आता वेगवेगळी मशीन्स दिसतात, यंत्र दिसतात, आणखीन काही यंत्र आहेत. तर ह्याचाही वापर आपण दैनंदिन जीवनात घेतो. म्हणजे सायकल किंवा स्कूटरचा वापर आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी किंवा मशीनचा वापर जो आहे, शिलाई मशीनचा वापर शिवण्यासाठी, व्हीलचेअरचा वापर किंवा झोका, या सगळ्या यंत्रांचा वापर जो आहे तो आपण नियमितपणे करत असतो. या आता या यंत्रांमध्ये पहा की अनेक भाग एकमेकांना असे जोडलेले आहेत, जोडून हे यंत्र जे आहे ते तयार झालेले आहे. म्हणजे एक काम पूर्ण करणे त्यात अनेक प्रक्रिया ज्या आहेत त्या होत असतात. त्यामध्ये या यंत्रामध्ये अनेक भाग एकमेकांना जोडलेले असतात, म्हणून यांना गुंतागुंतीचे यंत्र असे म्हणतात.
यंत्र वापरण्याचे काय फायदे होतात? तर यंत्र वापरल्यामुळे आपले श्रम कमी होतात आणि कामही अधिक होतं. कमी वेळात आपण जास्तीत जास्त काम म्हणजे अधिक काम आपलं होत असतं आणि जे काही आपण काम करू त्याचं काम जे आहे ते दर्जेदार होत असते. यंत्रांचे साध्या यंत्रांचे आता आपण प्रकार पाहणार आहोत. पहिला प्रकार आहे उतरण. आता वजन उचलण्यासाठी जी तिरपी टेकवलेली फळी असते किंवा जाड पोलादी पत्रा किंवा बांधलेला उतार असतो त्याला उतरण असे म्हणतात. आता उतरण वापरल्याने आपल्याला कमी वजन पेलावं लागतं आणि वजन चढवणं हे हलकं होतं. त्याच्यामुळे वरचे ट्रकमध्ये किंवा वर वरती आपल्याला सामान चढवायचं असेल तर उतरणाचा वापर जो आहे तो केला जात असतो. आता उतरणीचा चढाव जो आहे तो जितकं कमी तितकं वजन कमी जाणवतं. परंतु उतरणीचा उतरण जर लांबीला जास्त असेल तर उतरणीचा चढाव जितका जास्त तितकं त्याची लांबी पण कमी असते, परंतु त्याला आपल्याला अधिक वजन जे आहे ते पेलावं लागत असतं. म्हणजे उतरण जे आहे ती जर तिरपी जास्त वाढलेलं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला वजन कमी पेलावं लागतं आणि उतरणीचा चढाव जर कमी असेल तर मात्र आपल्याला वजन जास्त पेलावं लागत असतं. आता करून पहा की एक तुम्ही साधं सोपं करू शकता की त्रिकोण एक घ्यायचा आणि त्याच्या अ क ह्या रेषेला एक काळ्या किंवा लाल ह्याने रेघ ओढायची आणि तो पेन्सिलला गुंडाळायचा. म्हणजे अ क ही अशी जी आहे की ती क पर्यंत असे उतरत उतरत आपल्याला आलेले दिसतात. म्हणजे स्क्रूवरचे जसे अटे असतात तसे ह्याच्यावर आपल्याला पेन्सिलवर कागदाचे अटे निर्माण झालेले दिसतात. म्हणजे उतारासारखे ते उतरत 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 खाली आलेले असतात. म्हणजे या ठिकाणी आपण तुम्ही पाहता की स्क्रूवर हे जे अटे आहेत ते यामुळे ज्या लाकडामध्ये तो खिळ्यापेक्षा स्क्रू बसवणं त्याला आपल्याला कमी जोर लावावा लागतो. मग याचप्रमाणे स्क्रूप्रमाणे डोंगर माथ्याचा जो आहे घाट रस्ता जो असतो तो डोंगराभोवती जो आहे ते एखादी गुंडाळलेली उतरणच असावी त्याप्रमाणे तो रस्ता जो आहे तो बनवलेला असतो. आणि त्याच्यामुळे आपण अशा ह्या घाट रस्त्यावर बघा तुम्हाला ह्याच्या चित्रामध्ये दिसतंय की हे जो पाऊलवाट आहे, आता इथे जर ह्या चित्रामध्ये दिसतात ते पाऊलवाट आहे. त्या पाऊलवाटाने जर सरळ वरती चढत गेलात तुम्ही माथ्यापर्यंत जायचं झालं तर मात्र आपल्याला इथे जास्त बल लावावं लागेल, जोर लावावा लागेल, ताकद जास्त लावावी लागेल. आणि तेच जर आपण ह्या रस्त्याने जर गेलो तर लांबचा रस्ता आहे परंतु तुलनेने आपल्याला ताकद मात्र कमी लावावी लागेल आणि सोयीचा असतो. ही पायवाट आहे ती चढण ह्याचं जास्त आहे त्यामुळे चढणं अशक्य आहे. त्याचप्रमाणे म्हणून अशा या पद्धतीने बघा की या शेजारच्या चित्रात सुद्धा तुम्हाला असे उतरत उतरत गेलेला हा रस्ता जो आहे तो आपल्याला दिसतो. मग त्याच्यामुळे आपला वेळ, ताकद आणि आपली सोयसुद्धा त्याच्यामुळे होत असते.
या उतरणीचाच उपयोग जो आहे एक आर्किमिडीज शास्त्रज्ञ जो ग्रीक शास्त्रज्ञ होता त्यांनी या ठिकाणी केलेला आपल्याला दिसतो. आता त्यांनी या यंत्राचा शोध लावला म्हणून याला आर्किमिडीज स्क्रू असं ओळखलं जातं. आता मोठ्या जहाजांमध्ये जेव्हा पाणी आतमध्ये शिरतं तेव्हा हे पाणी काढण्यासाठी या दांड्याचा उपयोग केला जातो. आता ह्याच्यामध्ये जी आहे ती नळी बसवलेली असते, ती अशी स्क्रू जसे आट्या जसे आहे त्याप्रमाणे अशी गोलाकार जी आहे ती आतमध्ये नळी जी आहे ती बसवलेली असते. आणि हे जे आहे की हे पंचेचाळीस अंशाच्या कोनात पाण्यात ठेवून हा दांडा सपाट असा पृष्ठभागावर होईल असा ठेवतात. आता हा जेव्हा हा दांडा आपण फिरवतो तर फिरवल्यानंतर खालचं पाणी जे आहे ते वर वर चढतं आणि अशा प्रकारे पाणी जे आहे ते आपल्याला बाहेर काढता येतं. म्हणजे अशा प्रकारे ह्या आर्किमिडीज स्क्रूचा वापर जे आहे ते जहाजातलं पाणी जे आहे जादाचं आलेलं ते काढण्यासाठी ह्याचा उपयोग जो आहे तो होत असतो. दुसरं यंत्र आहे पाचर. आता पाचर म्हणजे नेमकं काय, तर दोन उतरणीच्या जोडल्या जातात, म्हणजे त्या ठिकाणी हे धारदार अवजार असतं. त्या धारदार अवजारालाच काय म्हणतात, पाचर असे म्हणतात. आता पाचराचा वापर जो आहे, उपयोग जो आहे तो वस्तूचे दोन तुकडे करण्यासाठी किंवा चिकटलेल्या वस्तू असतील त्या वेगळ्या करण्यासाठी ह्याचा वापर होतो. म्हणजे जसे की आता बघा कुऱ्हाड, कुऱ्हाडाचं लाकड तोडण्यासाठी होतो. सुरीचा वापर आपण स्वयंपाकघरात कायम करतच असतो. त्यानंतर पटाशी जे आहे ह्याचं सुतार आणि चांभार हे दोघांनाही ह्या साधनाचा वापर जो आहे तो करता येतो. म्हणजे नियमितपणे ते केले जात असतात. तर अशा प्रकारे पाचर जे आहे हे एक धारदार शस्त्रासारखंच साधन जे आहे ते आहे. मग हे सुद्धा एक साधं यंत्र आहे. त्यानंतर पुढचं आहे तरफ. आता तरफ म्हणजे एक दांडा असतो की तो भक्कम दांडा, न तुटणारा असा जो दांडा असतो आणि तो अक्षाभोवती हलणारा असतो, त्याला आपण असं तरफ म्हणतो. म्हणजे शेतकरी जे आहे तो शेतात रुतलेला हा असा मोठा दगड जो आहे तो काढण्यासाठी अशा मजबूत पहारीचा वापर करतो. अशा ह्या न वाकणाऱ्या दांड्यालाच आपण काय म्हणतो, तरफ असे म्हणतो. आता ह्या तर्फेचे प्रकार आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत.